आयच्या माध्यमातून या ठिकाणी नाशिकामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं या ठिकाणी भाषण पार पडलं या भाषणाच्या माध्यमातून आपल्यावर व भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यात आली हे बघा ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांनी आता बाळासाहेबांचे भाषणं दाखवून काही उपयोग नाही आहे बाळासाहेबांचे भाषणं हे त्यांनीच आता पाहावे की बाळासाहेबांनी त्यावेळेस आपण काय विचार मांडले होते पक्ष कसा स्थापन केला होता आणि आपण आता काय करतोय तर ते भाषणं त्यांनाच लागू पडतील सुधारण्याकरता जे बापाचे झाले नाहीत ते जनतेचे काय होणार असा उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला या भाषणाच्या मध्य मी आपल्याला पहिलंच बोललो आहे की ज्यांनी विचारधारा सोडली आपल्या वडिलांचे विचार सोडले आपल्या पक्षाचे विचार सोडले त्यांनी आता कोणाला मार्गदर्शन करण्याची गरज नाही कालच्या भाषणामध्ये जर आपण पाहिलं असेल तर माझ्या शिवसैनिक बांधवांनो भगिनींनो इथून त्यांची सुरुवात झाली जी बाळासाहेबांची आणि त्यांच्या आतापर्यंतच्या भाषणामध्ये हिंदू माता भगिनींनो आणि मित्रांनो असं होत होती तर भाषणाच्या सुरुवातीचे वाक्य जर त्यांनी काढलेले आहे त्यांनी बाकीच्या गोष्टी बोलण्यात अर्थ था नाही आहे यावरूनच आदित्य ठाकरे म्हणतायत की स्वतःच्या वडिलांचे फोटो लावा माझ्या आजोबांचे काय फोटो लावतात शु, शु, हे बघा शिव शिव शिवसेना प्रमुख हे दैवत आहे आणि हे दैवत सगळ्यांचं आहे ते वारसदार फक्त प्रॉपर्टीचे आहे त्यांच्या विचाराचे नाही त्यामुळे आम्ही त्यांच्या विचाराचे वारसदार असल्यामुळे जेवढं काम आदित्य ठाकरेंनी बाळासाहेबांच्या काळात केलं नाही तेवढं आम्ही केलेलं आहे त्यांनी उरट बा आजोबांचा फोटो लावून स्वतःचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही आजोबांचं नाव उंचावलेलं आहे आणि आजोबांचे विचार पुढे नेत आहेत हा फरक आहे